आपने आप बोले ना मुझे.
मैं यहाँ पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी. मेरा पति साइड में था.
हाँ ठीक है,
एक, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी.
यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी.
नहीं नहीं नहीं, आप आप टेंशन मत लो. अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में. मैडम.
ते तीन दिवसांपूर्वी त्यांची पत्नी पल्लवी आणि मुलासह जम्मू काश्मीरला फिरण्यासाठी गेले होते. मुलाला पीयूच्या परीक्षेत सत्त्याण्णव टक्के गुण मिळाल्याचा आनंद साजरा करण्यासाठी ते तिघं काश्मीरला गेले होते. परंतु पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात राव यांच्या कुटुंबियांनी आपलं सर्वस्व गमावलंय. पत्नीसमोरच दहशतवाद्यांनी मंजुनाथ यांना गोळ्या झाडल्या. एका दुकानदाराशी ते बोलत असताना दहशतवाद्यांनी गोळीबाराला सुरुवात केली. अतिरेक्यांनी मंजुनाथ यांच्या डोक्यात गोळ्या झाडल्या. पतीला आपल्या डोळ्यासमोर प्राण गमावताना पाहून मंजुनाथ यांच्या पत्नीने मलाही मारून टाका असं दहशतवाद्यांना म्हटलं होतं. मंजुनाथ आणि त्याचे कुटुंबीय एकोणीस एप्रिल रोजी काश्मीरसाठी रवाना झाले होते. ते चोवीस एप्रिलला काश्मीरहून शिवमोग्गाला परतणार होते. एका ट्रॅव्हल्स एजन्सीच्या माध्यमातून त्यांनी ही ट्रिप बुक केली होती. हल्ल्यानंतर एका वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत मंजुनाथ यांच्या पत्नीने हृदय पिळवून टाकणारा प्रसंग सांगितलाय. माझ्या मुलाने सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. माझा पती एका दुकानदाराशी बोलत होता तेव्हा दहशतवाद्यांनी गोळीबाराला सुरुवात केली. त्यांनी माझ्या पतीच्या डोक्यात गोळी झाडली. जेव्हा मी आणि माझा मुलगा त्यांच्याजवळ गेलो तेव्हा त्यांनी आपले प्राण गमावले होते. मी दहशतवाद्यांना ओरडून म्हणाले की तुम्ही माझ्या पतीला मारलत, मलाही मारून टाका. माझ्या मुलानेही तेच म्हटलं, पण तो अतिरेकी म्हणाला की नाही मारणार, मोदीला जाऊन सांग ही भयानक घटना. तू मोदीला जाऊन सांगावं यासाठी तुला सोडून देतोय, असं म्हणून तो तेथून निघून गेला, असं त्यांनी सांगितलंय. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर मंजुनाथ आणि त्यांची पत्नी पल्लवी यांचा शेवटचा व्हिडिओ समोर आलाय. मंजुनाथ यांच्या पत्नीने हा व्हिडिओ Social मीडियावर पोस्ट केला होता. या व्हिडिओमध्ये दाम्पत्य जम्मू काश्मीरमधील विविध पर्यटन स्थळाची माहिती देताना दिसत आहेत. या हल्ल्यात किमान सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला असून वीस जण जखमी झालेत. मृतांमध्ये डोंबिवलीचे तिघे तर पनवेलमधील एकाचा समावेश आहे.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.